प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे योजनेच्या लाभापेक्षा खर्चच जास्त. भांडे वाटपात महिलांना फटका. भांडे वाटप वणी पंचायत समितीतूनच करण्याची मागणी. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या महिलांसाठीच्या भांडे वाटप योजनेचा लाभ घेण्यासाठी वणी तालुक्यातील महिलांना पुसदला जावे लागत आहे. मात्र प्रवास, मुक्काम व 2 दिवसाची मजुरी डुबल्यामुळे मिळणाऱ्या लाभापेक्षा खर्चच जास्त होत असून महिलांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. प्रत्येक महिलेला साधारण 1000 रुपये खर्च पडतो. तसेच मुक्काम व प्रवासामुळे मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शासनाच्या लाभ घेण्याकरिता भांडे वाटपात महिलांना फटका होत असल्याची परिस्थिती निर्माण झाल्याची टीका महिलांनी केली आहे. या संदर्भात माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पिदुरकर यांच्या नेतृत्वाखाली व भाजपा महिला तालुका अध्यक्षा मीरा पोतराजे यांच्या उपस्थितीत महिलांनी तहसीलदारांना निवेदन देत भांडे वाटप वणी येथे पंचायत समितीमार्फत करण्याची मागणी केली.
आमच्या रासा या गावामध्ये जे कामगार मंडळ आहे, शासनाकडून महिलांना भांड्याचं वाटप होत आहे. हे भांड्याचं वाटप पुसद, दारव्हा या तालुक्यामध्ये होत आहे. परंतु वणी तालुक्यातील महिलांना जाण्यायेण्यासाठी कमीत कमी 5 ते 6 तास जाण्यासाठी लागतात आणि त्यांचा जो खर्च आहे तो 1000 रुपये त्या महिलांना लागत आहे आणि हा खर्च त्या महिलांना परवडून नाही राहिला. त्यासाठी महिलांची आणि मी तालुका अध्यक्ष या नात्याने मी वणी तालुक्यातील सर्व महिलांच्या वतीनं मी मागणी मागतो की ह्या भांड्याचा जो संच आहे पुसद तालुक्यात न देता आमच्या वणी तालुक्यातला सगळ्या महिलांना इथंच मिळावा ही अपेक्षा करते.
शासनाच्या वतीने बांधकाम कामगार व इतर कामगार यांच्याकरिता भांड्यांचं संच एक सुविधा म्हणून वाटप करण्यात येत आहे. परंतु आज भारतीय जनता पार्टीच्या वणी ग्रामीण तालुक्याच्या अध्यक्षा सौभाग्यवती मीराताई पोतराजे, तुकारामजी माथनकर सरपंच संघटना, बंडूभाऊ कोसारकर आणि सगळ्या बांधकाम कामगार महिला हे निवेदन देण्यासाठी उपविभागीय अधिकाऱ्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन देत असताना पुसदला भांडे संच वाटप होत असल्यामुळे या ठिकाणाहून किमान 5 तास जायसाठी लागतात आणि प्रवास भाडे वेगळं. अशा परिस्थितीमध्ये महिला जायच्या दृष्टीनं सुद्धा त्या ठिकाणी सुरक्षित नाही. दुसरं, बांधकाम कामगाराला शासनाची सरळ योजना असताना विनाकारण इतक्या लांबवर ते संच वाटप आहे हे योग्य नाही. या संदर्भात जिल्हा प्रशासनाने योग्य निर्णय घ्यावा आणि सर्व साधारणतः वणी तालुक्यामध्ये रासा, बोर्डा, घोणसात नव्हे तर 101 ग्रामपंचायतीमध्ये किमान 10,000च्या वर बांधकाम कामगार मजूर या ठिकाणी नोंदणी झालेली आहे आणि या सगळ्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांना, जेव्हा आपण कामगार म्हणतो तर कामगारांना एवढा न परवडणारं भाडं देऊन 150 किलोमीटर दूर जाऊन कुठलंही साहित्य आणणं गैरसोयीचं आहे. म्हणून आमची शासनाला, प्रशासनाला विनंती आहे की तात्काळमध्ये आम्ही आत्ताच कामगार अधिकारी श्रीमान राहुलजी काळे साहेब यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की आम्ही तालुका स्तरावर वाटप करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. हा प्रयत्नच नव्हे तर प्रत्यक्षात तशी कारवाई या ठिकाणी झाली तर आपल्या इतर कामगार व बांधकाम कामगार या सर्वांनाच या ठिकाणी दिलासा मिळेल. शासनाच्या वतीनं या ठिकाणी तात्काळ पाठपुरावा करून तर या बांधकाम कामगारांना दिलासा देण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करावा. आम्ही सुद्धा संबंधित मंत्री, प्रधान सचिव या सर्वांना या ठिकाणी बोलून जास्तीत जास्त कार्यवाही लवकरात लवकर कशी तालुका पातळीवर करता येईल यासाठी प्रयत्न करू.